हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलामधील महाराष्ट्राचं स्थान, विस्तार, महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रशासकीय विभागांची असणारी संख्या, प्रशासकीय विभाग कोणकोणते आहेत, याशिवाय त्या प्रशासकीय विभागांचं असणारं क्षेत्रफळ, सर्वात जास्त कोणता, सर्वात कमी कोणता, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. हां, त्यानुसार जिल्हे पाहिलेले आहेत, त्या प्रशासकीय विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात हेही आपण पाहिलेलं आहे. जिल्ह्यांव्यतिरिक्त आपण इन डिटेलमध्ये जिल्हानिहाय प्रशासकीय विभागातील जिल्हानिहाय तालुकेसुद्धा पाहिलेले आहेत. तालुक्यांची संख्या, तालुक्यांची नावे इन डिटेलमध्ये आपण हा सर्व अभ्यास मागील काही व्हिडिओंमध्ये आपण केलेला आहे. आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत त्यामध्ये महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी जी आहे त्या कोकण किनारपट्टीविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, की ज्यामध्ये कोकण किनारपट्टी नेमकी किती किलोमीटरची आहे, तिची लांबी किती आहे, कोणकोणते जिल्हे त्या किनारपट्टीमध्ये येतात. तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला असणारा जो अरबी समुद्र आहे तो अरबी समुद्र पूर्णपणे महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला असल्यामुळं आपल्याला कोकण किनारपट्टी ही जास्त प्रमाणामध्ये लाभलेली आहे. आणि एकूण कोकण किनारपट्टी ही तुमच्या वाचनात आलं असेल बघा कधी, तर महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी लाभलेली आहे. पण ज्यावेळी आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अभ्यास करतो, म्हणजे MPSCचा, त्यावेळी आपल्याला असा एकदम विचारला तर साधाही प्रश्न विचारू शकतात की बाबा महाराष्ट्राला कोकण किनारपट्टी जी आहे ती किती किलोमीटरची लाभलेली आहे, तर आपण सहज सांगू शकतो की 720 किलोमीटरची लाभलेली आहे. परंतु कधीकधी आपल्याला असंही विचारू शकतात की त्या 720 किलोमीटरचं डिवायडेड जे करायचं आहे तेही आपल्याला विचारतात, विभाजन कशा पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये जे जिल्हे येतात त्यातल्या कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक किनारपट्टीचा भाग हा लाभलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्याला सर्वात कमी किनारपट्टीचा भाग लाभलेला आहे, याशिवाय कोणत्या जिल्ह्याला किती लाभलेला आहे, असं जोड्या जुळव्या वगैरेच्या अनुषंगानं सुद्धा क्लिष्ट स्वरूपामध्ये सुद्धा हे विचारू शकतात. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला इन डिटेलमध्ये आपल्या महाराष्ट्राला जी काही कोकण किनारपट्टी लाभलेली आहे त्यामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये येणारे जिल्हे, त्या जिल्ह्यांना लाभलेली कोकण किनारपट्टीची लांबी आणि एकूण कोकण किनारपट्टी आपली जी आहे ती कशा पद्धतीनं विभागली गेलेली आहे हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, कोकण किनारपट्टीलगत महाराष्ट्रामध्ये असणारे जिल्हे कोणकोणते जिल्हे आहेत? तर या ठिकाणी बघा, 6 जिल्हे हे कोकण किनारपट्टीलगत महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये एक आहे पालघर, 2 ठाणे, 3 बृहन्मुंबई, 4 रायगड, 5 रत्नागिरी आणि 6 सिंधुदुर्ग. हे जे आहेत हे 6 जिल्हे हे कोकण किनारपट्टीला लागून हे आहेत. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे व्यवस्थितरित्या. आता बघा, ह्या जिल्ह्यांचं असणारं लांबी जी आहे किनारपट्टीची ती किती आहे? तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहू शकतो बघा या ठिकाणी की किनारपट्टीची लांबी, बरोबर. तर बघा, पालघर जो जिल्हा आहे या पालघर जिल्ह्याला 102 किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी लाभलेली आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्याला 25 किलोमीटर एवढी लाभलेली आहे. बृहन्मुंबई जिल्ह्याला 114 किलोमीटर एवढी लाभलेली आहे. रायगड जिल्ह्याला 122 किलोमीटर लाभलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याला 237 किलोमीटर एवढी लाभलेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला 120 किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी लाभलेली आहे. म्हणजे बघा, जर आपण व्यवस्थितरित्या पाहिलं तर या ठिकाणी रत्नागिरी हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याला सर्वाधिक कोकण किनारपट्टीचा भाग हा लाभलेला आहे. तो किती आहे? तर 237 किलोमीटर. आणि सर्वात कमी लाभलेला आहे तो म्हणजे ठाणेला. ठाणे जिल्हा जो आहे त्याला फक्त 25 किलोमीटर एवढी लाभलेली आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे. पण याशिवाय जर तुम्हाला एकीकडे जिल्हा दिला आणि एकीकडे किनारपट्टीची लांबी दिली आणि ते अ ब क ड वगैरे अशा पद्धतीनं जर सांगितलं तर तुम्हाला माहिती असावं की पालघरला 102, ठाणे 25, बृहन्मुंबई 114, रायगड 122, रत्नागिरी 237 आणि सिंधुदुर्ग 120 किलोमीटर कोकण किनारपट्टी ही लाभलेली आहे. आणि मग आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी बघा, पूर्ण कोकण किनारपट्टी किती लाभलेली आहे? तर एकूण महाराष्ट्राला लाभलेली कोकण किनारपट्टी आहे 720 किलोमीटर.
बरोबर, 720 किलोमीटर एवढा कोकण किनारपट्टीचा भाग हा महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेला आहे. म्हणजे बघा, 102 अधिक 25 अधिक 114 अधिक 122 अधिक 237 अधिक 120 is equal to 720. अशा पद्धतीनं एकूण कोकण किनारपट्टी जी महाराष्ट्राला लाभलेली आहे ती कोणती, किती किलोमीटर आहे? 720 किलोमीटर. हे अगदी लक्षात ठेवायचं, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आणि अगदी मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कोकण किनारपट्टीमध्ये 6 जिल्हे येतात: पालघर, ठाणे, बृहन्मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. आणि त्यांची जी लाभलेली किनारपट्टी आहे ती या पद्धतीनं आपल्याला स्क्रीनवर दिसते, त्या पद्धतीनं ती एक आहे. आणि एकूण जी आहे ती एकूण किती आहे तर 720 किलोमीटर एवढी आहे. याशिवाय आपण हेही बघू शकतो की या कोकण किनारपट्टीला जे काही जिल्हे लागलेले आहेत त्या जिल्ह्यांना लागून असणारे तालुके कोणकोणते आहेत, बरोबर. म्हणजे 102 किलोमीटरमध्ये कोणकोणते तालुक्यांची सरहद्द येते, बरोबर, हे आपल्याला पाहायचं आहे. तर आपण हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कोकण किनारपट्टी लगतचे असणारे जिल्हे तर आपण यामध्ये पाहिलेले आहेत, पण तालुके कोणते आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.